पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसार. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसार. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ.
आपण आलो आहोत शैलेश तांबे यांच्या इथं. चैतन्य महाराज पालखी सोहळा जो आहे त्या ऐतिहासिक पालखी सोहळ्याचं प्रस्थान 26 तारखेला इथून ओतूर उत्तमपूर नगरीतून होतंय आणि 25 तारखेला गावामधून भव्य मिरवणूक काढण्यात येते. आदल्या दिवशी फार मोठा ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये असतो आणि या पालखीसाठी 26 तारखेला प्रस्थान होणार आहे. तर या पालखीला जो बैलजोडीचा मान मिळाला आहे तो ओतूर येथील धोलवड रस्त्याचे जे पैलवान शैलेश तांबे आहेत त्यांच्या कुटुंबियांना मिळाला आहे. बघूया आपण शैलेश तांबेंशीच याबद्दल हितगुज करूया. शैलेश भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे. यावर्षी जो ऐतिहासिक उत्तमपूर नगरीच्या चैतन्य महाराज पालखी सोहळ्याचा जो बैलजोडी जी असते पालखीबरोबर त्याचा मान आपल्याला मिळाला आहे, तर काय सांगाल की कशा पद्धतीने आपण याबाबत तयारी केलेली आहे, काय तयारी झालेली आहे आपली?
आनंदाची गोष्ट सांगायची म्हटलं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांच्या पालखी सोहळ्याला मान मिळाला हेच आमच्या तांबे कुटुंबियासाठी खूप आनंदाची गोष्ट होती आणि जी आनंदाची गोष्ट आहे, गेली एक 10 वर्ष आम्ही या सोहळ्यासाठी बैलजोडीसाठी नावनोंदणी केली होती आणि त्याचप्रमाणे या चैतन्य महाराज पालखी सोहळ्यात आमचे आजोबा हरिभक्तपरायण शशिकांत महाराज हनुमंत तांबे हे गेली 50 वर्ष पायीवारी करतात आणि ती वारी ते करत असताना त्यांची पण खूप इच्छा होती की आपल्या बैलजोडीलाही मान मिळाला पाहिजे. आणि एक दिवस योगायोगाने देवधर्म संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल शेठ तांबे आणि माननीय श्री जितू अण्णा डोंबरे, त्याचप्रमाणे असेच सर्व संस्थेतील संचालक मंडळ यांचा फोन आला की तुम्हाला बैलजोडीला तुमच्या मान मिळालेला आहे. आमच्या आनंदात एवढं, आमच्या घरात एवढं आनंदाचं वातावरण झालं आणि आनंद एवढा द्विगुणित झाला की विचारताच होय नाही. आणि त्याचप्रमाणे मग आम्ही आमच्या पद्धतीने तयारी करण्यास बैलांकडनं सराव, बैलांचा सराव आम्ही आमच्या तयारीला लागलो.
साधारण काय काय तयारी असते आणि हा प्रवास किती दिवसाचा आहे?
हा प्रवास एक 43 दिवसांचा परतीचा प्रवास आहे, परत ओतूरला येतपर्यंत. आणि यासाठी बैलजोडी ही त्यांच्याकडून कसरत, चालणे असन, एक रोज 25 ते 30 किलोमीटर त्यांना चालवणे बैलगाडीला, त्याच्यानंतर शेतीची थोडीशी मशागत त्यांच्याकडनं करून घेणे, एक त्यांना आपण जसं पैलवानाला जसं व्यायाम लागतो तसं त्यांच्याकडनं व्यायाम करून घेणे.
काय काय करतात सकाळपासून, काय असतं म्हणजे नियोजन असतं?
सकाळी त्यांना सकाळी 5ला उठल्यानंतर त्यांना पहिला खुराक त्यांचा, त्यामध्ये सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, उडदाची चुनी, हरभऱ्याची चुनी या पद्धती त्यांना खुराक दिला. त्याच्यानंतर वैरण, एक वैरण कडबा घातल्यानंतर मग त्यांना बैलगाडीला झोपून त्यांचा एक 2 तास राऊंड मारला जातो. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता एक 2 तास शेतीच्या कामासाठी नांगरीला किंवा कुळवाला धरून त्यांच्याकडनं थोडीशी मशागत करून घेतली जाते रोज.
आता ही बैलजोडी साधारण 26 तारखेला म्हणजे येणाऱ्या 4-3 दिवसात निघणार आहे. तर दैनंदिन त्यावेळेला त्यासोबत काहीतरी शिदोरी असते का, किंवा त्याबरोबर काय करायला लागतं त्यांच्या सवयीने आवडीनिवडीनुसार?
आता त्यांचं म्हणजे जसं रोजचा रुटीन असतो त्यांचा, तसा पालखीचा पण रोजचा की बुवा 5 वाजता पालखी म्हणजे निघते. त्यानंतर त्याच्या आधी आपण उठून बैलांना पुसून, गरम पाण्याने पुसून वगैरे घेणे, त्याच्यानंतर त्यांचं खाद्य वगैरे, त्याच्यानंतर वैरण वगैरे टाकून आपण त्यांना तयार करतो.
धन्यवाद. आता शैलेश भाऊ, तुम्ही जे ही बैलजोडी आहे हिची जी मगाशी म्हटल्याप्रमाणे की तयारी कशी केलेली आहे, की कशी सजावट करणार आहेत, काय करणार आहेत तुम्ही, काय काय मगाशी म्हटलात की आम्ही अशी अशी तयारी केलेली.
ॲक्च्युली जशी म्हणजे आमचं नाव सिलेक्ट झालं त्याचप्रमाणे मग आम्ही पण विचार केला. आमच्याकडे बैलं होती आधी, शर्यतीची पण बैल आहेत, शेती कामासाठीची पण बैल होती, पण म्हटलं यंदा वेगळं काहीतरी करावं म्हणून आमचे मित्र जितू अण्णा डोंबरे आणि आम्ही कर्नाटक, सातारा खूप ठिकाणी फिरलो आणि ही जोडी हरिभक्तपरायण अण्णा साखरे आमचे मित्र यांच्याकडनं ही जोडी आणली आम्ही. ती जोडी त्यांनी कर्नाटकवरून बोलवली होती खास ही जोडी, आणि ही जोडी आणली आणि तिची आम्ही जोपासना करतोय. आता त्यानंतर त्यांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य वगैरे सर्व गोष्टी आम्ही आणलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आता तुम्ही बघू शकता जे साहित्य आहे बैलजोडी सजवण्यासाठी त्यामध्ये हे गोंडे आहेत, हे दृष्टमाळा आहेत, हे माठवटी आहेत, त्याचप्रमाणे घुंगरमाळा आहेत, कमरेचे तोडे आहेत, गुडघ्याचे तोडे आहेत, त्याचप्रमाणे चाळ आहेत, कासरे आहेत, शिंगामध्ये लावण्यासाठी शेंबे आहेत, असं अनेक त्यांना सजवण्यासाठी काजळ वापरलं जातं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही या पालखी सोहळ्याची पूर्ण तयारी केलेली आहे. या तयारी करताना तुमचं सगळं कुटुंब यामध्ये होतं आणि त्यांना काही याच्यावर म्हणजे दैनंदिन तुमची जी इतर जनावरं आहेत, तुम्ही बैलगाड्याचा चांगला म्हणजे तुम्हाला बैलगाडा शौकीन म्हणून ओळखलं जातं या भागामध्ये, तर त्या बैलामध्ये आणि ह्या बैलजोडीमध्ये असं वेगळे पण काय असतं की वेगळी तयारी काय करायला लागते?
वेगळे पण असं असतं की शर्यतीची जी बैल असतात त्यांची जोपासना वेगळ्या पद्धतीची असते, त्यांना एक त्यांचा आहारसुद्धा वेगळ्या पद्धतीचा असतो. त्यांचं शरीर हे पळण्याचं शरीर असतं, त्यामुळे त्यांचा आहार पण असतं. आणि ह्या बैलांना म्हणजे थोडंसं वजनदार शरीर ह्या बैलांचं असतं, त्याच्यामुळं त्यांना बसण्यासाठी आपण बघू शकता खाली ना खडे टोचू नये म्हणून त्यांचं वजन आता एक एक बैल जवळजवळ एक एक टनाचा एक एक बैल आहे. बैल बसल्यानंतर बैलाच्या पायाला खडा रुततो, त्याच्याने त्याच्या पायाला दुखापत होते, त्याच्यामुळे खाली मॅट आहे, त्याच्यावरती हे चगाळ टाकलेलं आहे, ऊसाचं पाचाट आहे, त्याच्याने त्यांना त्रास होत नाही.
धन्यवाद. आपली पूर्ण तयारी झालेली आहे असं शैलेश तांबेंनी आपल्याला सांगितलंय. आता ही बैलजोडी नक्कीच सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज पालखी सोहळ्यात आपल्या सर्वांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळणार आहे. हा मान त्यांना मिळाला, ही एक त्यांच्या कुटुंबियांची धार्मिक आध्यात्मिक परंपरा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण शैलेश तांबेंचे आजोबा देखील पायी वारी करत आहेत. किती 30-40 वर्षापासून त्यांची वारी आहे आणि त्यांनी 10 वर्षापूर्वी साधारण त्यांनी सांगितलं पालखी सोहळ्यासाठी आमची बैलजोडी असावी असं एक त्या शर्यतीमध्ये म्हणा किंवा त्या स्पर्धेमध्ये ते होते आणि त्यांची बैलजोडी कुठल्या तरी यांनी नाव निघालं, त्यांचं भाग्य समजतात. आणि हे कुटुंब अतिशय सेवाभावी वृत्तीने, सांप्रदायिक कुटुंब असल्यामुळं त्या धार्मिक वृत्तीने ही सर्व सेवा करीत आहेत.